नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, नुकतीच भूमी अभिलेखची जाहिरात आलेली आहे. विद्यार्थ्यांच्या मनात फॉर्म भरत असताना अनेक शंका आहेत. कोणत्या शंका आहेत? तर विभागानुसार तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, म्हणजे तुम्ही एका वेळेस सगळ्या विभागांचे फॉर्म भरू शकत नाही, तुम्ही कोणत्या तरी एकाच विभागातून फॉर्म भरू शकता. मग कोणत्या विभागात आपल्या कॅटेगरीला जागा आहेत हे पहिलं समजून घेऊयात, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरणं सोपं जाईल. फॉर्म भरायची तारीख एक ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दरम्यान आहे, त्यामुळं व्यवस्थित फॉर्म भरा. आता आपण जी चर्चा करणार आहोत ती एस टी कॅटेगरीबद्दल चर्चा करणार आहोत. एस टी कॅटेगरीला कोकण विभागात तेरा जागा आहेत, नाशिक विभागात दहा जागा आहेत, अमरावती विभागात बारा जागा, पुणे विभागात दोन जागा, छत्रपती संभाजीनगर विभागात तेरा जागा आणि नागपूर विभागात किती पाच जागा आहेत. आता याच्यानुसार आपण म्हणूयात की माजी सैनिकांना किती जागा आहेत हे आपल्याला बघायचं आहे. माजी सैनिकांसाठीच्या जागा आहेत त्या दोन सांगितलेल्या आहेत. प्रकल्पग्रस्तांसाठी एक जागा आहे, भूकंपग्रस्ताला जागा नाही. म्हणजे की जर तुम्ही पाहिलं भूकंपग्रस्तासाठी कोणत्याही विभागामध्ये जागा नाही, बरोबर. महिलांसाठी चार जागा, खेळाडूंसाठी एक जागा, अंश पदवीधर अंशकालिकेसाठी एक जागा आणि एस टीतला जो जनरल आहे सर्वसामान्य म्हणजे ज्यामध्ये मुलं मुली दोन्ही येऊ शकतात यांच्यासाठी किती जागा आहेत? चार जागा आहेत. तर सगळ्यात जास्त जागा मित्रांनो कोकण विभागामध्ये तेरा दिसत आहेत आणि छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये तेरा जागा, त्या खालोखाल अमरावती विभागामध्ये किती बारा जागा आहेत. हे तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या. खेळाडूंसाठी जे आरक्षण आहे, खेळाडूंना प्रत्येक विभागात म्हणजे कोकण विभागामध्ये एक जागा, नाशिक विभागामध्ये एक जागा, अमरावती विभागात एक जागा, पुणे विभागात खेळाडूंना जागा नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक जागा आहे आणि नागपूर विभागामध्ये शून्य जागा. जर तुम्ही खेळाडू असाल, जर तुम्हाला त्या पाच टक्क्याचं आरक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही पुण्यामध्ये आणि पुणे विभागात आणि नागपूर विभागामध्ये अजिबात फॉर्म भरू नका. जर तुम्ही माजी सैनिक असाल तर पुणे विभागात फॉर्म भरू नका, प्रकल्पग्रस्त असाल तर पुणे विभागात फॉर्म भरू नका, त्याचबरोबर नागपूर विभागात फॉर्म भरू नका. महिलांना प्रत्येक विभागामध्ये जागा आहेत. महिलांसाठी विशेष अर्थानं कोकण विभाग, अमरावती विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग यांच्यामध्ये प्रत्येकी किती जागा आहेत? चार जागा आहेत. हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणजे आपण हे कॅटेगरी वाईज म्हणजे कॅटेगरी वाईज तर चर्चा करतोयच करतोय, त्याच्या अंतर्गत सुद्धा आपण काय करतोय, चर्चा करतोय कुणाला किती जागा आहेत, हे आपल्याला व्यवस्थित समजलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरणं सोपं जाईल. आता मित्रांनो सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट ती ही आहे, जे म्हणजे इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपण म्हणतो की आपल्याजवळ भूमी अभिलेखसाठी दोन प्रकारच्या बॅच आहेत. एक लाईव्ह स्वरूपाची बॅच आहे, ज्याच्यामध्ये आपण जो परीक्षेला जो अभ्यासक्रम आहे तो सगळा त्यामध्ये कव्हर करणार. त्या बॅचमध्येच तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा मिळणार, मराठी असेल, इंग्रजी असेल, बुद्धिमत्ता असेल आणि जी एस जी केचा सगळा भाग आपण त्याच्यामध्ये कव्हर करून घेणार आहोत. त्याचबरोबर ती रेकॉर्डेड स्वरूपाची सुद्धा बॅच आहे आणि ज्याची फी केवळ आणि केवळ किती आहे, नऊशे नव्याण्णव रुपये इतकी फी आहे मित्रांनो. दुसरी एक महत्त्वाची माहिती मित्रांनो, ह्या भूमी अभिलेखसाठी इन्फिनिटी अकॅडमीचं पुस्तक आहे, हे बेस्ट सेलर पुस्तक आहे मित्रांनो. जो अभ्यासक्रम आपल्याला सांगितलेला आहे त्या सगळ्या अभ्यासक्रमावर आधारित हे सक्सेस गाईड आहे. हे तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. हा दुसरा आपला भाग झाला. आम्ही काय एवढा आग्रह करतोय तुम्हाला की तुम्ही बॅच जॉईन करा, कारण की इन्फिनिटीनं रिझल्ट दिलेले आहेत आणि हे रिझल्ट तुमच्या समोर आहेत. bhumi abhilekh bharti दोन हजार बावीसची जी परीक्षा झाली त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त रिझल्ट इन्फिनिटीनं दिलेले होते. त्यामुळं ही बॅच तुम्ही नक्की जॉईन करा आणि अशाच माहितीसाठी इन्फिनिटीचं पेज नक्की लाईक करा. चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, एक खुश खबर आहे, इन्फिनिटीच्या सर्व बॅचेसवर सध्या पन्नास टक्के सूट आहे. ही सूट दोन ऑक्टोबरपासून पाच ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. याचा तुम्ही नक्की फायदा घ्या. यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे दसरा पन्नास. हे कुपन कोड वापरा आणि आपली सवलत मिळवा.